ए बुबू. <laughs> हॉटेल महालक्ष्मी. आम्ही थोडा वेळ इथे थांबलो आहे चहा पिण्यासाठी आणि आम्ही निघालो आता पूर्णगडसाठी, purngad killa पाहण्यासाठी, जो किल्ला भोज राजाच्या काळामध्ये बांधला गेला होता. मी तुम्हाला मागे म्हटलेलं की शिलाहार राजांचं इथे मोठ्या प्रमाणावर साम्राज्य होतं कोकणामध्ये आणि त्यांनी हा जो purngad killa बांधलेला भोज राजांनी, तो सामरिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा किल्ला होता आणि ऐतिहासिकदृष्ट्या तो खूप महत्त्वाचा होता. सो तो किल्ला आपण बघायला आता जाणार आहोत. purngad killa कसा आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता इथे थांबलो आहे, एक हॉटेल आहे छोटंसं महालक्ष्मी, त्या हॉटेलकडे थांबलो आहे. आपली ऑर्डर आली आहे मित्रांनो आणि विस्मयने खायला सुरुवात पण केली आहे. भूक लागली आहे तिला. मस्त मिसळ दिसतीये. आपण आता पोहोचलोत पूर्णगडला. आपण आता किल्ल्याकडे जाऊया आणि त्याच्यापूर्वी ही दोन मंदिरे आहेत, ती दोन मंदिरं बघून पुढे आपण किल्ल्याकडे जाऊया. अतिशय पुरातन मंदिर आहे हे आणि इथे ही किल्ल्याकडे जायची पायवाट आहे, त्या पायवाटेने आपल्याला जावं लागेल.
किल्ल्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला वाटेत दोन मंदिरं मिळतात आणि दोन्ही मंदिरं अगदी जुन्या पद्धतीने बांधलेली आहेत, अजूनही तशीच व्यवस्थित आहेत. तुम्ही ती मंदिरं बघून पुढे किल्ल्याकडे जाऊ शकता. ही जी मंदिरं आहेत दोन्ही, ह्या मंदिरांमध्ये तुम्ही दर्शन घेऊन आणि मंदिर बघून पुढे किल्ल्याकडे जाऊ शकता. मंदिराच्या सभोवती जे बांधकाम आहे ते चिऱ्याचं बांधकाम तुम्हाला दिसतंय. इथे पणती लावायला किंवा दिवा लावायला जागा आहे आणि असं पूर्णपणे हे पुरातन बांधकाम आहे इथे केलेलं. मंदिराची रचना सुद्धा तुम्ही बघाल तर ही पुरातन रचना आहे आणि अजूनही या मंदिराच्या रचनेमध्ये कोणताही बदल नाही केला आहे. कौलारू आहे रचना तुम्ही बघताय, जे टिपिकल कोकणी जे मंदिर असतं त्या टाईपचंच हे मंदिर आहे. ही अशी पायवाट आहे जी आपल्याला किल्ल्यापर्यंत घेऊन जाते. थोडं चालावं लागतं, 5 मिनटं चालावं लागेल. आता जर बाईक किंवा मोटरसायकल असेल तर बऱ्यापैकी जाते वर. ही वाट सुंदर आहे बघा. ही अशी बांधलेली पूर्ण पायवाट आहे या साईडला पण, आणि इकडे किल्ल्याकडे असं लिहिलं आहे, इथे लिहिलं आहे, हा बाण आहे. असे बाण तुम्ही फॉलो करू शकता. वाटेत बरीच घरं आहेत, तिथे पण तुम्ही चौकशी करू शकता.
आपण किल्ल्याकडे पोचलोत आणि किल्ल्याची वॉल इथे सुरू होतीये. ही दिसतीये किल्ल्याची वॉल आहे. इथून ही पूर्ण तटबंदी आहे आणि इथून तटबंदी ही सुरू झाली आहे. समोर दिसतोय भगवा ध्वज. राजा भोजने हा किल्ला बांधलेला असं नोंद आहे इतिहासामध्ये. मगाशी मी उल्लेख केलेला शिलाहारांचे जे राजे होते भोज राजे, त्यांनी हा किल्ला बांधला आणि त्यावेळी कोकणामध्ये शिलाहार साम्राज्य होतं. त्यांनी अनेक किल्ले बांधले कोकणामध्ये, कोल्हापूरमध्ये पण त्यांनी काही किल्ले बांधलेत. पन्हाळा एक किल्ला बांधला आहे भोजराजाने. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि त्यानंतर ब्रिटिशांच्या तो ताब्यात आला. आता जो किल्ला जो व्यवस्थित आता दिसतोय तुम्हाला, जे बांधकाम चाललं आहे ते ASI बांधकाम करते आहे, सध्या चालू आहे काम. तुम्ही इथे बघताय ही तटबंदी आणि तटबंदीच्या साईडचं जे वॉकवे आहे तो व्यवस्थित बांधला जातोय पुन्हा एकदा. चिरा जो दगड इथला आहे कोकणी चिरा, त्याने हे बांधलं जात आहे आणि बऱ्यापैकी जी पडझड झालेली होती ती त्यांनी दुरुस्त केली आहे. हे किल्ल्याच्या बाहेरील खंदक आहे, त्याचं रिस्टोरेशन केलं आहे आता ASIने, प्रॉपरली रिस्टोअर केलं आहे. आणि बाहेर जे मंदिर आहे त्याचं रिस्टोरेशनचं काम चालू आहे. अशा प्रकारचं मंदिर इथे हनुमान मंदिर होतं, त्याचं पण रिस्टोरेशनचं काम चालू आहे. अगदी दरवाजाकडेच हे मंदिर आहे. आणि तुम्ही बघाल की इथे समोर दरवाजा नाही आहे, हा बुरुज आहे वर, असं पुढे जाऊन आतमध्ये दरवाजा आहे. किल्ल्याचं आता रिस्टोरेशनचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला सगळीकडे सिमेंटची पोती आणि ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. कारण चुन्याच्या पोती दिसत आहेत तुम्हाला इथे. अजून बांधकाम चालू आहे, रिस्टोरेशनचं काम चालू आहे. ओके, सो हा आहे किल्ला.
हे तुळशी वृंदावन आहे किल्ल्याच्या समोरचं. तुम्ही बघताय रिस्टोरेशनचं काम खूप चांगल्या रीतीने चालू आहे आणि पूर्वी हा इथे येणंसुद्धा पॉसिबल नव्हतं. हे सगळं आता बांधून काढलं आहे आणि वर आपण इथे व्यवस्थित येऊ शकतो. इथून पूर्ण आपल्याला चांगला व्ह्यू मिळतो आणि इथे हा ध्वजसुद्धा व्यवस्थित त्यांनी रिस्टोअर केला आहे. तुम्ही पाहू शकता भगवा ध्वज व्यवस्थित फडकतोय इथे. हा जो मुख्य बुरुज आहे दरवाजाचा तिथला, तो पण आता त्यांनी प्रॉपर रिस्टोअर केला आहे. आणि इथून समुद्राचं दृश्य जे आहे, विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता. पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवेनच. चला आपण या आता तटबंदीवरून पुढे जाऊया. पूर्ण राऊंड मारता येतं, व्यवस्थित बांधून काढलंय, पूर्वी हे शक्य नव्हतं. आणि हा इथे ध्वज आहे आणि इथे एक जुन्या काळातली जी बिल्डिंग आहे तीही त्यांनी रिस्टोअर केली आहे. काम चालू आहे, तुम्ही बघू शकता की अजूनही इथे लोक आहेत, काम चालू आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे ही पूर्वी इथे नव्हती, आता रिस्टोअर केली त्यांनी. होती पण पडझड झाली होती, ती आता त्यांनी रिस्टोअर केली आहे. हा एक मोठा बुरुज आहे इथे आणि या जागा तोफांसाठी असायच्या.
आपण किल्ल्यावरील सर्वात उंच जागेवर आता आलोत आणि इथून जवळपास तुम्हाला सगळा व्ह्यू मिळतोय. हे रिस्टोर केलेली ही जी बिल्डिंग आहे ती दिसतीये, त्याशिवाय सगळे बुरुज दिसतात इथून किल्ल्याचे. तसा किल्ला छोटा आहे, फार मोठा किल्ला नाही आहे, पण हा सामरिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सुद्धा कान्होजी आंग्रे यांनी ह्या किल्ल्याची रिस्टोरेशनचं काम त्या काळात केलं. त्यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात ठेवला. पेशव्यांच्या काळातही हा आपल्याकडेच होता, मराठा साम्राज्याकडेच होता. मात्र त्यानंतरच्या काळात 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला. मराठेशाहीचं पतन झालं आणि इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला. Thanks to authorities, ज्या ऑथॉरिटीज स्पेशली ASI, की ज्यांनी हे एवढं चांगलं रिस्टोरेशनचं काम केलं आहे. कारण पूर्वी इथे येणं पॉसिबलच नव्हतं. मी ज्यावेळी 3-4 वर्षापूर्वी इथे आलेलो त्यावेळी आम्ही तिथूनच परत गेलेलो. जो मुख्य दरवाजा आहे तिथून आम्ही फक्त समुद्र बघितला, कारण बाकी सगळीकडे पडझड झालेली होती, सगळीकडे रान वाढलेलं होतं, त्यामुळे बुरुजांवर येणं तर शक्यच नव्हतं, इम्पॉसिबल होतं. पण आता एवढं चांगलं रिस्टोरेशन केलं आहे. मी मगाशी तिथे माहिती देताना सिमेंटच्या पोती पटकन म्हटलं, त्यावेळी तो मजूर म्हणाला नाही नाही सर, सिमेंटच्या पोती नाहीत, तर हे सगळं चुन्याचं काम आहे. तिथे सगळं तुम्हाला चुना दिसतोय. इव्हन ते जे बांधलेलं तिथे हौद आहे त्यामध्ये पण चुना कालवलेला दिसतोय तुम्हाला. सो इथे जो भरला आहे दगडांमध्ये आणि चुना भरला आहे, इथून तुम्हाला समुद्राचा व्ह्यू, फार छान व्ह्यू इथून मिळणार. सी this, हे पूर्ण साईडचं बांधकाम पण त्यांनी बांधलं आहे, म्हणजे पूर्ण किल्ल्याला प्रदक्षिणा करणं पण भविष्यात शक्य होणार आहे. आता काही पार्ट ओपन केला आहे, हा पार्ट ओपन केला आहे. पुढच्या काळामध्ये एका वर्षामध्ये पूर्ण किल्ल्याला राऊंड मारणं पण पॉसिबल होणार आहे. मी अजून एका बुरुजावर आता उभा आहे आणि समोर दिसतंय आपल्याला हा मुख्य दरवाजा आणि या छोट्या इमारती असतील त्या काळातल्या, तिथे हौद एक आहे. ती इमारत एक रिस्टोअर केली आहे त्यांनी प्रॉपरली. आणि वर तुम्हाला जो मुख्य बुरुज दिसतोय तो पण उंचीवर आहे, तो तिथून मी आता खाली आलो आहे. आणि ही भिंत पण मोठी भिंत आहे, इथून समुद्र दिसत नाही बघा. सो ही भिंत पण हाईट जी आहे भिंतीची ती यांनी वाढवली आहे ASIने आणि प्रॉपर रिस्टोरेशन केलं आहे. हा बेस पण दिसतोय, इथे कुठली तरी इमारत होती पूर्वी.
आता फक्त बेस दिसतोय, तोही त्यांनी व्यवस्थित बांधून काढलाय. कदाचित पॉसिबल असेल ASIला तर कदाचित ते रिस्टोअर करतील इथे जे काही स्ट्रक्चर होतं ते. मित्रांनो, ही कौलं दिसत आहेत, ही कोकणी पारंपरिक जी घरं असतात आणि कशी भिंतीला टच करून आहेत बघा. ही भिंत आहे किल्ल्याची आणि हे जे स्ट्रक्चर आहे खाली त्याची कौलं तुम्हाला इथे दिसत आहेत. विस्मयी आमची इथे बसली आहे आणि आनंद घेतीये, बघतीये वामन काय रेकॉर्ड करतोय नेमकं. चला पुन्हा एकदा समुद्राचा व्ह्यू बघूया आणि आपण खाली जाऊया. या साईडचा इथे ब्रिज आहे, या साईडला गावखडी आणि हे ब्रिज दिसतंय का? हा, तिथे ब्रिज आहे पुढे गावखडी. आणि या गावाला purngad, काही लोक म्हणतात की याचं नाव पूर्वीचं पुराणगड होतं. सो purngad, पुराणगड याला जो कनेक्ट करणारा जो ब्रिज आहे तो ब्रिज या बाजूला आहे, लांबून दिसतोय बघा तो. समुद्राचा व्ह्यू जबरदस्त आहे, खूप सुंदर समुद्राचा व्ह्यू आहे इथे. मित्रांनो, हा जो दरवाजा आहे हा मागील दरवाजा आहे किल्ल्याचा आणि इथून सरळ समोर समुद्र आहे. मग अशी म्हटल्याप्रमाणे आम्ही खाली आलो आता आणि इथे पूर्ण बांधून काढलंय, त्यामुळे किल्ल्याला प्रदक्षिणा घालणं भविष्यात शक्य होणार आहे. आता अर्धी प्रदक्षिणा होऊ शकेल एवढं व्यवस्थित बांधलंय यांनी. आणि हा समुद्राचा व्ह्यू, ते बाजूलाच समुद्र आहे, खालीच समुद्र आहे. इथे आल्यावर प्रचंड शांत वाटतं. हा मागील दरवाजा आहे आणि हा बुरुज आहे तिथला. आणि तुम्ही बघू शकता ही भिंत पूर्ण पडलेली होती. हा पॅच जो दिसतोय हा ASIने रिस्टोअर केलाय प्रॉपरली. ही भिंत जी आहे इथे मध्ये पूर्णपणे पडलेली होती, ती आता त्यांनी रिस्टोअर केली आहे. So once again thanks to ASI. मी बऱ्याचदा ASIवर टीका करायचो, टीका यासाठी की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे राजस्थानमध्ये किंवा कर्नाटकामध्ये काही गोष्टी रिस्टोअर केल्यात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले मात्र तेवढे रिस्टोअर केलेले दिसत नाहीत कुठे. सो मला नेहमी हा राग होता की ASI आपल्या ज्या मराठा साम्राज्याचे किल्ले आहेत त्याकडे लक्ष का देत नाही आहे, की कोण त्या बाबतीत उदासीन आहे, हे कळणं कठीण होतं. अर्थात सगळेच उदासीन होते, पण हा किल्ला बघितल्यावर मात्र आता वाटतं आहे की ASI जागं झालं आहे. सरकार जे आहे मागचं आताचं सगळे सरकार याला मदतही करतायत. काही निधी आलाय असं मी ऐकलेलं, गावातल्या लोकांनी मला माहिती दिली की काही कोटीमध्ये निधी इथे आला आहे आणि त्या निधीचा वापर केला जातो आणि रिस्टोरेशनचं काम संथ गतीने चालू असलं तरी चांगलं चालू आहे, समाधानकारक चालू आहे. हा किल्ला ऐतिहासिक आहेच मित्रांनो, पण हा सी व्ह्यू तुम्ही बघू शकता. संध्याकाळच्या वेळी तुम्ही जर इथे येऊन बसलात तर तुम्हाला फार प्रसन्न वाटेल. इथे सनसेट किंवा इव्हन सनराईजसुद्धा तुम्ही इथे येऊन बघू शकता. आणि इव्हन आत्ता मी इथे मला एवढं प्रसन्न वाटतंय आणि शांत वाटतंय. खरं तर ऊन आहे, वाजलेत 12:30, पण उन्हाचा त्रास इथे अजिबात होत नाही आहे, कारण सतत वारा आहे आणि हा प्रसन्न समोर जो दिसतोय तो नजारा पण आहे. मित्रांनो, एक प्रदक्षिणा मारतोय मी किल्ल्याला, कितपत जाणं शक्य आहे तो बघतोय. बऱ्यापैकी बांधकाम यांनी केलं आहे किल्ल्याचं. अगदी जुनी सांडपाण्याची जी सोय होती तीही रिस्टोअर केली आहे त्यांनी. मागच्या काही गावांमध्ये बिबट्याचे फोटो लागलेले आहेत, बिबट्या आहे वगैरे वगैरे वगैरे. पण आम्ही गावात विचारलं तर लोक म्हणाले की इथे रिस्टोरेशनचं काम चालू आहे, इथे सतत वर्दळ असते, सो इथे तसं काही नाही आहे, तुम्ही आरामात जाऊ शकता, आरामात फिरू शकता. मात्र मागच्या गावामध्ये गावखडी म्हणून जे गाव आहे तिथे सगळीकडे बोर्ड लागलेत आणि दहशत दिसतीये बिबट्याची, कारण प्रत्येक 5 मिनिट नंतर बोर्ड आहे, हॉर्न मारा, सांभाळून जा वगैरे वगैरे. आता आपण जिथून निघालेलो, किल्ल्यामध्ये एंटर केलेलं, तिथे पोचलोत आपण. हे ते मंदिर जिथून आपण निघालेलो, त्याचं काम चालू आहे अजून रिस्टोरेशनचं. आपण इथून जाऊ. मित्रांनो, चला आता आम्ही निघतोय इथून. पूर्णगडला मी भेट दिली, तुम्हाला purngad दाखवला, थोडाफार इतिहास सांगायचा पण प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी हा लवकरच यूट्यूबवर रिलीज करेन. Thank you very much. धन्यवाद.